सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेनेनं मार्ग काढावा, सांगली काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे माघार घेणार नाही असा स्पष्ट इशारा काँग्रेसचे Vishwajeet Kadam यांनी दिला. हा थेट इशारा होता उद्धव ठाकरे गटाला, कारण काँग्रेस आपल्या एकेकाळचा बालेकिल्ला राहिलेला सांगलीचा गड पुन्हा मिळवण्यासाठी धडपड करते. पण याच सांगलीच्या जागेवर ठाकरे गटाने दावा केला. याच जागेवरून सुरुवातीपासून महाविकास आघाडीमध्ये खास करून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये चर्चा बैठका सुरू होत्या, पण मार्ग काही निघत नव्हता. याच जागेवरून महाविकास आघाडीतील वादही चव्हाट्यावर आला होता. पण सांगलीवरून चर्चा सुरू असताना ठाकरे गटानं चंद्रहार पाटलांना या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यामुळे काँग्रेसची नेते मंडळी चांगलीच भडकलीत. ठाकरेंच्या निर्णयाचा बाळासाहेब थोरात असतील, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील किंवा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नाराजी व्यक्त केली. कारण काँग्रेसला काहीही करून हा गमावलेला गड परत आणायचा आहे आणि त्यासाठी त्यांनी विशाल पाटलांना मैदानात उतरवले. त्यामुळे ठाकरेंना झुगारून सांगलीवर दावा ठोकणारे विशाल पाटील नेमके कोण आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर विशाल पाटील म्हणजे सांगलीचे 4 वेळा खासदार राहिलेले प्रकाश बापू पाटील यांचे छोटे चिरंजीव आणि महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील मोठं नाव आणि राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले वसंतदादा पाटील यांचे नातू. विशाल पाटलांचे मोठे बंधू प्रतीक पाटील हे सुद्धा 2 वेळा खासदार राहिलेत. त्यामुळे राजकारणाचं बाळकडू विशाल पाटलांना घरातूनच मिळालं. सांगलीत वसंतदादा पाटलांच्या घराण्याचा राजकीय वारसा कायम ठेवण्यासाठी विशाल पाटील आता राजकारणामध्ये उतरलेत. विशाल पाटलांनी सगळ्यात आधी 2010 साली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक लढवत राजकारणामध्ये एंट्री केली होती. पण या निवडणुकीत माजी मंत्री मदन पाटील, जे विशाल पाटलांचे चुलत भाऊ आहेत, त्यांच्या गटाचे सिकंदर जमादार यांनी विशाल यांचा अवघ्या 2 मतांनी पराभव केला. पण पराभवानंतर जिथे एकीकडे बंधू प्रतीक पाटील यांनी काँग्रेस सोडली, तिथे सांगलीत काँग्रेसला उभारी मिळवून देण्यासाठी विशाल पाटलांनी काम करायला सुरुवात केली. विशाल पाटलांनी जिल्ह्यामध्ये काँग्रेस नेत्यांना पुन्हा एकत्र करून स्वतःचा गट वाढवला आणि त्यातूनच 2015मध्ये पुन्हा जिल्हा बँकेची निवडणूक लढवत मदन पाटलांचा पराभव करून 2010च्या निवडणुकीचा बदला घेतला. त्यानंतर 2021मध्ये तर जिल्हा बँकेची निवडणूक विशाल पाटलांनी एकतर्फी मारली. विशाल पाटलांनी 2019ला सुद्धा लोकसभा लढवली होती, पण ती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर. त्याचं झालं असं की 2009च्या निवडणुकीवेळी सांगलीची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे होती. त्यामुळे विशाल पाटलांनी राजू शेट्टी यांच्या पक्षात औपचारिक प्रवेश करून निवडणूक लढवली. विशाल पाटलांना त्यावेळी 3,40,871 मते मिळाली, पण पराभव पत्करावा लागला होता. यामागे राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील असल्याचं बोललं गेलं. कारण होतं वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांच्यातील राजकीय वैर, जे त्यांच्या पिढीसोबत कायम राहिलं. राष्ट्रवादी आणि काँग्रेसने जरी एकत्र निवडणुका लढवल्या असल्या तरी या निवडणुकीत जयंत पाटलांनी विशाल पाटील यांची कोंडी केल्याचं बोललं गेलं. त्यात संजय काका पाटलांसोबतच गोपीचंद पडळकरांचं आव्हानही विशाल पाटलांना भारी पडलं. पण आता पुन्हा एकदा विशाल पाटील लोकसभेसाठी मैदानात उतरलेत, वसंतदादा पाटील घराण्याचा दरारा पुन्हा एकदा दाखवून देण्यासाठी. कारण एकेकाळी दिल्लीला सुद्धा महाराष्ट्राची दखल दिली ती वसंतदादा पाटलांनी. काँग्रेस पक्षातच नाही तर राज्याच्या राजकारणातही वसंतदादा पाटलांच्या घराण्याचं वर्चस्व होतं. असं बोललं जातं की वसंतदादांनी ज्या उमेदवाराकडे बोट दाखवलं त्याला जनता गुलाल लावून द्यायची. वसंतदादाचा सांगलीत दरारा होता, त्यामुळे सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला.
वसंतदादानंतर त्यांचे चिरंजीव आणि विशाल पाटलांचे वडील हे देखील खासदार राहिले. ते 4 वेळा तिथून खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांच्यानंतर प्रतीक पाटील सुद्धा 2 वेळा लोकसभेवर गेले. पण मधल्या काळामध्ये वसंत पाटलांच्या वारसदारांना सहानुभूतीचा फायदा काही मिळाला नाही आणि त्यानंतर 2014च्या मोदी लाटेमध्ये प्रतीक पाटलांचा पराभव झाला आणि काँग्रेसचा बालेकिल्ला भाजपच्या ताब्यात गेला. त्यानंतर प्रतीक पाटील जिल्ह्याच्या राजकारणातून बाहेर पडले आणि त्यांनी काँग्रेसची देखील साथ सोडली होती. त्यानंतर पुन्हा 2019ला विशाल पाटलांना पराभव सहन करावा लागला होता. त्यामुळे वसंतदादांच्या वारसदारांना चांगला संघर्ष करावा लागला. त्यामागचं कारण जिल्ह्यामध्ये काँग्रेसमध्ये पडलेली फूट देखील बोललं जातं. पण आता काँग्रेसमधील कदम, वसंतदादा आणि मदन पाटील गट पुन्हा एकत्र आलेत आणि अर्थातच ही काँग्रेससाठी जमेची बाजू आहे. त्यात वसंतदादांना मानणारा गट आजही सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. अशात विशाल पाटलांच्या नावाला मोठा पाठिंबा पक्षातून मिळतोय आणि महाविकास आघाडीतही जागा काँग्रेसलाच मिळावी आणि विशाल पाटलांना संधी मिळावी यासाठी सगळेच झपाटून कामाला लागलेत. आता काँग्रेस येथे दिल्ली वाऱ्या देखील करतायत. आता या सगळ्याचा फायदा कितपत होतोय आणि ठाकरे या जागेतून माघार घेणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी सांगलीमधील या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.